आज चाळीसगावकरांचं नाव चक्क गुटख्या किंग सोबत जोडलं जातंय. ललित पाटील ड्रग्ज माफिया चाळीसगावात मुक्कामाला. <laughs> अहो, भाग्यच म्हणा आमचं. पण आमच्या चाळीसगावकरांचं आहे ना एक मोठं स्वप्न होतं की ते स्वराज्य रक्षक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहावं आणि हे काम पूर्ण केलंय आमच्या उन्मेष दादांनी. त्यांनी शहराच्या मधोमध छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा उभा केलाय आणि शिवस्मारक उभं करून आमच्या संपूर्ण चाळीसगावकरांचं स्वप्न पूर्ण केलंय. हा, पण बरीच लोक म्हणतात की हे काम मी केलंय, तो म्हणतो मी केलंय, नुसत्या पाट्या बदलायचं काम हो. हे काम पूर्ण केले फक्त उन्मेष पाटलांनी. हे शाश्वत विकासाचं काम ज्यांनी पूर्ण केलंय ना, अशा उन्मेष पाटलांना आमचा चाळीसगावकरांचा मानाचा मुजरा. आता उन्मेष पाटील पूर्ण ताकदीनुसार हातात मशाल घेऊन उभे आहेत. मशाल उंच फडकवू, चाळीसगावला दादांसोबत नव्या विकासाने सजवू. आमची निशाणी मशाल.